श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? माझा व्हिडिओ खूप दिवसांनी येत आहे, त्याबद्दल सगळ्यांना मनापासून सॉरी. देव म्हणतो तुला दुसऱ्याचे कष्ट दिसत नाही तर मला सुद्धा तुझे कष्ट दिसत नाहीत. कोणाकडून काहीही अपेक्षा ठेवू नका कारण प्रत्येकाला त्याचा प्रपंचा महत्त्वाचा असतो. कितीही जवळचे असू देत पहिल्यांदा आपल्याच बघतात. डोळ्याला दिसते ते सगळेच खरे नसते. रागाने बोलणारे सगळेच वाईट नसतात. तुम्ही कोणाला तरी दुःख दिले असते तर त्याचे डोळे पुसायला कोणी नाही कोणीतरी असतातच. पण त्याचा शाप तुम्हाला लागला की तुमचे डोळे पुसायला कोणीच नसतात. या जगात चांगल्यापेक्षा वाईटच जास्त घडते. म्हणून चांगल्याला किंमत नाही असं नाही. आपल्यावर विश्वास ठेवणाऱ्यांना, आपल्याला अन्न घालणाऱ्यांना, अशा लोकांना कधी विसरू नका आणि त्यांच्या पाठीत सुरा कधी घालू नका. वर चढत असताना खाली असणाऱ्यांना लात मारून चढू नका. कारण माणसाचे कसे असते बघा. एका देवळासमोर एक माणूस भिक्षा मागत असतो कारण तो भिकारी असतो आणि एक श्रीमंत माणूस त्याला येऊन म्हणतो, ए भिकारी, तुझी लायकी आहे काय भीक मागायची? त्यावेळी भिकारी त्याला म्हणतो, मला भिक्षा देण्याची तुझी लायकी आहे काय? कशाला श्रीमंतीत मिरवतो, बस माझ्या बाजूला. म्हणूनच कुणाची लायकी काढायची नाही. श्री स्वामी समर्थ. माझा व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.